नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. अनैसर्गिक शारीरिक संबंधाच्या वादातून मित्राचा खून करणाऱ्या आरोपीला केले जेरबंद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन समोरील फुटपाथवर एका फिरिस्त इसमाचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. किशोर कांबळे, वय अंदाजे 37 वर्ष, राहणार पुणे स्टेशन फिरिस्ता, मूळ राहणार सातारा असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर भीमा नामदेव गायकवाड, वय वर्ष 40, राहणार पुणे स्टेशन फिरिस्ता, मूळ पत्ता भीमनगर लमानतांडाजवळ बाबळगाव, जिल्हा लातूर याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यात अज्ञात आरोपीचा शोध घेण्याकरिता पोलिसांची 4 पथके रवाना करण्यात आली होती. अज्ञात आरोपीच्या तपासाच्या अनुषंगाने घटनास्थळावरील तसेच आजूबाजूचे CCTV कॅमेरे तपासून तांत्रिक विश्लेषण करून तसेच गोपनीय बातमीदाराकडून बातमी प्राप्त झाल्याच्या माहितीवरून सदर खून मयत किशोर कांबळे याचा मित्र भीम नामदेव गायकवाड यांनी केले असल्याचे समजले. दरम्यान भीम नामदेव गायकवाड याचा शोध घेऊन त्यास पुणे रेल्वे स्टेशन परिसरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्याने मयत इसम किशोर कांबळे याच्यासोबत असलेल्या अनैसर्गिक शारीरिक संबंधाच्या वादातून त्याचा खून केला असल्याची कबुली दिली असून आरोपी भीमा नामदेव गायकवाड दाखल गुन्ह्यात तात्काळ अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब पाटील करीत आहेत. सदरची कामगिरी ही मान्य उमेश गीते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, समर्थ पोलीस स्टेशन, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब पाटील, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फरतडे, संतोष पागार, संजय दगडे, भीमराव बाबर, इम्रान शेख, रवींद्र अवचरे, रोहित वाघेरे, शिवा कांबळे, अमोल गावडे जाधव, शरद पाटील, प्रवीण होळकर, नीलम करपे, प्रफुल्ल साबळे, कपिल चौरे, भाग्येश यादव, सुनील पवार, प्रकाश सोलंकर यांच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.